नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल maharashtraतच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये छावा पिक्चर कशा प्रकारे चर्चेत राहिलाय, त्याचं एकमेव कारण छत्रपती संभाजी महाराजांचा खरा खुरा इतिहास या छावा पिक्चरमध्ये दाखवला आहे. हे पाहूनच की काय काही लोकांच्या डोळ्यात सळताना दिसतंय. त्याच्यात पाहिला असेल भोजपुरी सिनेमाचा जो अभिनेता आहे kamalkhan नावाचा, याने तर हदच पार केली. त्याने डायरेक्टली छत्रपती संभाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे तो वेगळ्याच प्रकारचा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. त्याने असं सांगितलंय छत्रपती संभाजी राजांचा मुघलांशी संबंध होता. म्हणजे अशा प्रकारचे बदनामीचे दाग लावून नेमकं या कमाल खानला करायचे काय आहे? कमाल खानने स्वतःचा पिता कोण आहे हे पहिलं ओळखलं पाहिजे, नंतरच दुसऱ्यावर टीका केली पाहिजे. कमाल खानने उचलली जीभ लावली टाळूला अशा प्रकारचा कार्यक्रम करून maharashtraतच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जाती भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे असे अनेक किडे मकुडे भारतामध्ये आहेत. त्याच्यामध्ये पाहिलं असेल या अगोदर सोलापूरकरांनी सुद्धा अशा प्रकारे वक्तव्य केलं होतं. मग अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्यासाठी राज्य सरकारने कुठंतरी कायदा बनवला पाहिजे, जेणेकरून महामानवावर अशा प्रकारचे टीकात्मक करण्यापासून कुठंतरी काही लोक रोखले पाहिजेत, नाहीतर यांच्या जिभेला काही पण येऊ शकतं आणि काही पण बरळू शकतात. म्हणून कमाल खानने थोडं लक्षात घ्यायला पाहिजे, महामानवावर अशा प्रकारचे आरोप लावून अशा प्रकारचे बदनामीचे दाग लावून नेमकं तुला करायचं काय आहे? कमाल खानने थोडं लक्षात घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला वेगळ्या प्रकारचं बनवण्याचा प्रयत्न करत असाल, सोशल मीडियावर व्हायरल होण्याचा प्रयत्न करत असाल, तर कमाल खानने थोडंसं ओळखायला पाहिजे की छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे. खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न या छावा पिक्चरमध्ये केला आहे आणि तो पिक्चर तू पाहिला नसेल तर एकदा पाहिला पाहिजे. kamalkhan एकदा लक्षात ठेव, इथून पुढे छत्रपती संभाजी महाराजाबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर यापुढे खैर नाहीये. कारण राज्य सरकारने तात्काळ याविषयी कुठंतरी कायदा केला पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हा नोंद केला पाहिजे आणि तात्काळ व्यक्तींना अशा प्रकारे अटक केली पाहिजे. कारण एका व्यक्तींना अशा प्रकारे वक्तव्य केलं म्हणजे इथून पुढे सुद्धा काही व्यक्ती करू शकतात. त्यामुळे राज्य सरकारने या व्यक्तीवर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे. आणि kamalkhan सारखे अनेक कुत्ते आहेत की ज्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य महामानवाबद्दल केले आहेत. तुम्ही पाहिलं असाल परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीला कशा प्रकारे विटंबना केली. मग अशा प्रकारचे राजकारण कोणी करणार असेल तर त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे जेरबंद केलं पाहिजे. अशा प्रकारच्या जर घटना बघितल्या असेल maharashtraमध्ये अनेक ठिकाणी घडल्या आहेत, याबद्दल सुद्धा राज्य सरकारने एक तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रकारे व्यक्तींना अटक करून पुढच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि kamalkhan हा जो काही अभिनेता आहे, भोजपुरी अभिनेता आहे, तुला फक्त अभिनेता जमत असेल पण अशा प्रकारचे काम तुला जमत नाहीत हे लक्षात ठेव, कारण तुला इतिहास खरा माहीत नाहीये. शूरगाथा आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या ऐकल्या आहेत. अरे छत्रपती संभाजी राजांनी या ठिकाणी हिंदू धर्माविषयी कशा प्रकारे माहिती सांगितली. अरे त्यांनी कधी धर्म सोडला नाहीये, त्यांनी धर्माची कशा प्रकारे संरक्षण करण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी आपण म्हणतो हिंदू धर्माचे संरक्षण करते छत्रपती sambhajimaharaj आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही त्यांच्यावर आरोप लावून बदनाम करण्याचा प्रयत्न करत असाल तर kamalkhan सारख्या व्यक्तींना चांगल्या प्रकारे जाब दिलाच पाहिजे आणि तो जाब कायद्याच्या स्वरूपात असला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे कायदा बनवला पाहिजे की या लोकांना तात्काळ अटक करावी आणि चांगल्यातली चांगली शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचा कायदा राज्य सरकारने तात्काळ बनवला पाहिजे आणि राज्य सरकारने अशा व्यक्तींची हयगय न करता या व्यक्तींना धडा शिकवलाच पाहिजे. नाहीतर पाहिला सर लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं, कारण महामानवांना जर असा डिवचण्याचा प्रयत्न हे लोक करत असतील, छत्रपती संभाजी महाराजाबद्दल असे बोलत असतील तर लोकांना रस्त्यावर उतरून तुम्हाला जाब विचारण्याचा प्रयत्न करावा लागेल. म्हणून लक्षात ठेवा, या ठिकाणी अशा प्रकारचे बदनामीचे दाग कोणत्याही महामानवावर लादणार असताल तर इथून पुढे विचार करा, कारण इथून पुढे कोणाच्याही भावनांशी खेळू नका. हिंदू धर्माची अस्मिता छत्रपती sambhajimaharaj याच्यावर तुम्ही बदनामीचे दाग लावणार असताल तर इथून पुढे हे लोक तुम्हाला विसरणार नाहीत, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. कारण इथून पुढे महामानवावर टीका करण्यापासून जर हे लोक नाही रोखले तर यांच्या जिभा या ठिकाणी वाढणार आहेत. म्हणून राज्य सरकारने तात्काळ कायदा बनवून या लोकांना अटक तर केलीच पाहिजे, कारण इथून पुढे महामानवांची विटंबना, महामानवांना बदनाम करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात झालाच नाही पाहिजे. कारण महामानव जर पाहिला असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती shivajimaharaj असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, यावर अनेक व्यक्तींनी बदनामीचे दाग लावण्याचा प्रयत्न केला आहे. पण छावा चित्रपटामध्ये जे काही खराखुरा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, लहानातला लहान व्यक्ती, मोठ्यातला मोठा व्यक्ती या ठिकाणी रडल्याशिवाय राहत नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय, तर प्रत्येक व्यक्तींना छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास कळतोय आणि खरा इतिहास कळाल्यानंतर यांच्या पोटात दुखताना दिसतंय. म्हणून या ठिकाणी या व्यक्तींना तात्काळ जेरबंद केलंच पाहिजे. हा के के आर खान नावाचा अभिनेता याने सुद्धा लक्षात ठेवला पाहिजे, इथून पुढे कुठल्याही महामानवावर टीका करण्यापासून याला रोखलं पाहिजे. आणि सोलापूरकरांनी सुद्धा अशा प्रकारची टीका केली पाहिजे होती, त्यांना सुद्धा कुठंतरी तात्काळ काहीतरी शिक्षा झालीच पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न प्रत्येक व्यक्तींचा आहे. कारण अशा प्रकारचे व्यक्ती अनेक जन्म घेऊ शकतात आणि बदनामीचे दाग लावू शकतात. यांना रोखण्यासाठी राज्य सरकारने तात्काळ पाऊल उचलला पाहिजे आणि कुठंतरी त्यांना शिक्षा दिली पाहिजे. इथून पुढे अशा प्रकारचे बदनामीचे दाग कोणी करू नये म्हणून राज्य सरकारने याच्यावर तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. यासाठीच हा व्हिडिओ बनवलाय, कारण अनेक महाराष्ट्रामध्ये महामानवावर घटना घडताना दिसत आहेत, ह्या कुठंतरी रोखल्या पाहिजे आणि त्या रोखण्यासाठी कुठंतरी कायदा झाला पाहिजे, हे सांगण्यासाठी तुमच्या समोर आले. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.